अधिकारी साहेब यांच्याकडे विकासनगर, रमाबाई नगर, एकता नगर या भागातील का महिलांनी येऊन आम्ही निवेदन दिलेलं आहे की यंदाच्या पावसाळ्यामध्ये जी अतिवृष्टी झाली होती, त्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, ही परिस्थिती होती आणि यावर शासनाने मदत देण्याचीही घोषणा केली होती. परंतु परभणी शहरामध्ये अशी परिस्थिती झाली, एकाला तुपाशी आणि एकाला उपाशी ठेवण्याचा कार्यक्रम इथल्या प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आला. कारण की काही त्यांच्या म्हणजे त्यांचे जे माणसं होते, त्यांच्या संपर्कातले जवळचे जे लोक होते, अशा लोकांनाच ती शासनानं दिलेली मदत मिळाली आणि जे खरे ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे अशा लोकांना त्या ठिकाणी मदत मिळालेली नाही. म्हणून असे पीडित लोक जे अतिवृष्टीमुळे प्रभावित झालेले गोरगरीब लोक होते, आज ते लोक आदरणीय माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आलेले आहेत की आम्हाला देखील ती मदत मिळाली पाहिजे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना हे निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी आदरणीय खासदार डॉक्टर फौजिया खान मॅडम देखील या ठिकाणी होत्या, त्यांनी देखील या महिलांची बाजू मांडलेली आहे की खरोखर पुन्हा एकदा पंचनामे करून या लोकांना जी शासनानं जाहीर केलेली मदत आहे ती मदत त्यांना मिळावी. म्हणून आज आम्ही कलेक्टर ऑफिसला या महिला आलेल्या आहेत आणि जर का या प्रशासनाने आणि शासनाने जर यांची दखल घेतली नाही तर याच्याही पेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही सरकारच्या विरोधामध्ये आणि प्रशासनाच्या विरोधामध्ये आंदोलन करू, असं या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.